रामकृष्ण हरी शेतकरी मित्रांनो, आता आपण जे काल व्हिडिओ बनवला होता की ज्यांचे रिजेक्ट फॉर्म झालेले आहेत, ज्यांचे पेंडिंग राहिलेले आहेत आणि ज्यांचे फॉर्म भरायचे आहेत त्यांनी लवकरात लवकर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर फोन करायचा. आणि फोन कसा करायचा हे बी सांगतोय आता, कारण की काल मी सांगितलं होतं की अशा खूप ताई राहिली आहेत की त्यांचा फॉर्म रिजेक्ट झालेला आहे, पेंडिंग राहिलेला आहे आणि फॉर्म भरायचासुद्धा राहिलेला आहे. कशामुळं राहिलेला आहे? कारण की त्यांचे जर बघितलं आपण तर त्यांचे जे डॉक्युमेंट होते ते त्यांच्याकडे नव्हते. आधार कार्ड डॉक्युमेंट नव्हतं त्यांच्याकडे, राशन कार्डसुद्धा त्यांचं नाव नव्हतं. तर आता सगळं bank linking, Aadhaar card bank linking नव्हतं, तर आता सगळं काम झालेलं आहे. आणि सरकारनं सुद्धा जे तुम्ही काल कमेंट केल्या होत्या की कोणाचा फॉर्म राहिलेला आहे, रिजेक्ट झालेला आहे, कोणाचा पेंडिंग राहिलेला आहे, हे सर्व कालच्या जे कमेंट आहेत ते आम्ही वरी सरकारच्या पोर्टलवर म्हणजे तुमच्या एकनाथ शिंदे भावाकडे पाठवून दिलेले आहेत. आणि आज ज्यांच्या कमेंट येतील त्यांच्यासुद्धा उद्या पाठवण्यात येतील. त्याच्यामुळे लवकरात लवकर तुम्ही तुमची कमेंट करा. तुम्ही तुमचं सर्व जे काय फॉर्म राहिलेला आहे त्यांचं सर्व सांगा आम्हाला की तुमचा फॉर्म कुठून. आणि एक मोठी गोष्ट होत आहे की तुम्ही काय करत आहात की नुसतं कमेंट करत आहात, त्याच्यामध्ये तुमचं नाव लिहा, तुमचा तालुका लिहा, तुमचा जिल्हा लिहा आणि तुमची काय अडचण आहे एवढ्या गोष्टी लिहा. कारण की आम्ही जे वर पाठवतो ही तुमची माहिती बरोबर वर गेली पाहिजे, त्याच्यावर तुम्हाला एक फोन येईल. आणि तुम्हाला अजून एक सांगतोय, त्या ताईंना फॉर्म भरायचा राहिलेला आहे, जर त्या ताईंना जर फॉर्म भरायचा असेल तर या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर लवकरात लवकर कॉल करा. तुमचा फॉर्म हे आम्हाला सर्व डॉक्युमेंट पाठवून द्या आणि लवकरात लवकर तुमचा फॉर्म तुम्हाला जसे चालू होईल तसे तुम्हाला लवकरात लवकर भरण्यात येईल. त्याचे काही थोडे चार्जेस आहेत, ते तुम्हाला चार्जेस द्यावे लागतील, कारण की आता इथून पुढे कधी चालू होईल कधी बंद होईल काही सांगता येणार नाही. त्यामुळं जसे आम्ही चालू होणार आहे तसे आम्ही फॉर्म भरलेले आहेत आणि ज्या ताईंचे फॉर्म आम्ही भरलेले आहेत त्या ताईंना अप्रूव्हलचा जर मॅसेज आला तर त्यांनी लवकरात लवकर कमेंट करायची, कारण की तुम्हाला लवकरात लवकर अप्रूव्हलचा सुद्धा मॅसेज येणार आहे. आणि दुसरी एक गोष्ट, आता काय करायचं आहे, तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा, आपल्या व्हॉट्सअपला शेअर करायचा. तुमचा जर फॉर्म राहिला असला, तुमचा रिजेक्ट झाला असला, तुमचा पेंडिंग झाला असला तर कमेंट करायची. आणि हा व्हिडिओ तुमच्या व्हॉट्सअपला असो, इंस्टाग्रामला असो, लवकरात लवकर शेअर करायचा, कारण की जेवढा शेअर होईल तेवढंच लवकरात लवकर सरकार आता तारीख वाढवून देणार आहे. आणि तुम्हाला मी उद्याच्या व्हिडिओमध्ये तारीखसुद्धा सांगणार आहे, त्याच्यामुळं चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि ह्या सर्व जे आमचे जे चॅनल आहे त्याचं की किसान व जनता हेल्पलाईन त्याला फॉलो करा, जेणेकरून जो काय अपडेट येईल लाडक्या बहिणीविषयी ते तुम्हाला सर्वांच्या अगोदर भेटेल. आणि तुम्हाला सर्व सांगतो की जर कोणाला फॉर्म भरायचा असेल तर लवकरात लवकर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर फोन करा, कारण की फॉर्म आम्ही तुम्हाला भरून देणार आहोत. तुमचे जे काय कागदपत्र आहे ते लवकरात लवकर आम्हाला पाठवून द्या.
आणि तुम्ही जेव्हा चालू होईल ते लवकरात लवकर तुमचे फॉर्म भरून दिल्या जातील. आतापर्यंत 30 ताईंचे फॉर्म भरलेले आहेत आम्ही आणि ते अप्रूव्हचा मेसेजसुद्धा त्याला आलेला आहे आणि इथून पुढे लगेच चालू होईल की लगेच तुमचा फॉर्म भरून दिला जाईल. त्याच्यामुळे लवकरात लवकर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर फोन करा. आणि अजून एक सांगतो की ज्यांचा आधार सीडिंग नाही आहे, ज्यांचा आधार सीडिंग नाही त्या ताईंनीसुद्धा लवकरात लवकर कमेंटमध्ये सांगायचं की आमचं आधार सीडिंग नाही, त्यांना बी आमच्याकडून फोन येईल. त्याच्यामुळं ज्या ताईंचं आधार सीडिंग नाही त्यांनी मोबाईल नंबर तुमचा खाली कमेंटमध्ये लिहिताना टाकून द्यायचा की आमचा आधार सीडिंग राहिले म्हणून. मग तुम्हाला त्याच नंबरवर कॉल येईल आणि तुमचं आधार सीडिंग घर बसल्या बसल्या कसं करायचे ते तुम्हाला सांगण्यात येईल. त्याच्यामुळं लवकरात लवकर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर फोन करा आणि तुमचा फॉर्म जे आहे ते लवकरात लवकर भरून घ्या, कारण की येत्या 5 दिवसामध्ये जे 6वा आणि 7वा हप्ता असे दोन्ही हप्ते तुमच्या खात्यामध्ये पडणार आहेत. त्याच्यामुळं लवकरात लवकर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर फोन करा आणि जर काही अडचण असली तर तुम्ही या मोबाईल नंबरवर सुद्धा विचारू शकता. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय किसान.